शिरूर प्रचार दौऱ्यादरम्यान धामारी गाव येथे शिवाजीराव आढळराव पाटलांचे गावातील पदाधिकाऱ्यांनी वाजत गाजत स्वागत केले. माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. यावेळी त्यांनी श्रीराम मंदिरात जाऊन दर्शन घेतले. ज्येष्ठ तरुण आणि माता भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आढळराव बोलताना पुढे म्हणाले की, मी पदावर नसताना सुद्धा 50 लाख रुपये दिले. बैलगाडा घाट बांधत असताना अगदी खिशातले पैसे सुद्धा टाकले आहे. केंद्र सरकारने 12 कोटी शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये दिले आहे. हीच योजना पुढे सुद्धा चालू राहणार आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर आम्हाला पाण्याच्या प्रश्नांवर विचार करायचा आहे. आपल्या मतदारसंघातील भागात रेल्वे, हायवे आणि 12 गावाचा पाण्याचे प्रश्नही सोडवण्यावर भर दिले जाईल. या प्रसंगी माजी आमदार प्रकाश बापू पवार, भीमाशंकर साखर कारखाना व्हाईस चेअरमॅन प्रदीप दादा वळसे पाटील, राकापा अध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदरकर, उपजिल्हा प्रमुख शिवसेना अनिल काशीद, उपाध्यक्ष भाजपा शिरूर भगवानराव शेळके, अध्यक्ष शिवसेना शिरूर रामभाऊ सासवडे तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या गावच्या ग्रामदैवत खंडेरायांच्या या पवित्र पुण्यभूमीमध्ये 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. माझ्यासोबत माझे सगळे सहकारी आणि या गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या 10-12 दिवसानंतर या लोकसभेचं मतदान होणार आहे. गेले 3 महिने, 2-3 महिने ही निवडणूक खऱ्या अर्थानं गाजली शिरूर लोकसभेची. महाराष्ट्रामध्ये जरी 48 लोकसभा मतदारसंघ असले तरी बारामती आणि लोकसभा शिरूर या दोघांची जास्त चर्चा त्या ठिकाणी होते. ती चर्चा ह्यासाठी की इथं निवडून दिलेला खासदार आणि पराभूत झालेला खासदार या दोघांच्या कामाची तुलना जनता पाहते. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या गावामध्ये मी खासदार नसताना, कुठलंही पद नसताना जवळजवळ 50 एक लाख रुपयाचा निधी आपण दिला. आता समोर किती आला ते माहिती नाही मला, पण या गावाचा माझा अधिकार आहे. या गावची लोक माझी सगळी प्रेमाची आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अगदी बैलगाडा घाट बांधायचा असेल तर त्यावेळेला स्वतःच्या खिशातले खर्च करून सुद्धा आपण बैलगाडा घाट बांधलेला. आणि हे सगळं होत असताना इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या सगळ्यांचे महत्वाचे प्रश्न सोडण्याची निवडणूक आहे. ही केंद्राची निवडणूक असल्यामुळे आपल्याला दोन पर्यायामधून एक पर्याय निवडायचा आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये देशाचा सत्ता, देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा हे ठरवणाऱ्या निवडणूक आहे.
मला सांगा, आपल्या समोर दोन पर्याय. गेले 10 वर्ष खऱ्या अर्थानं या देशाचा कारभार पाहणारे नरेंद्र मोदी आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी, हे दोन जर पर्याय आपल्या समोर असले तर नक्की आपण विचार करू शकता की कुणाला मतदान करायचं. एकतर ह्या केंद्र सरकारबद्दल लोकांमध्ये गैरसमज आहे. जो तो उठतो सांगतो हे शेठजींचं सरकार आहे, उद्योगपतींचं सरकार आहे, शेतकऱ्यांना काही नाही. मी सांगेल, मला सरकारच्या योजना माहिती आहे, सरकारचं अर्थकारण माहिती आहे. या केंद्र सरकारनं गेल्या 5 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं फक्त आणि फक्त मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा विचार केलेला आहे. एक साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, मध्यंतरी काही लोक सांगत होते की
Nandu Borade, star Maharashtra news, Shirur.